सोनिया गांधी मला मुख्यमंत्री करणार होत्या, छगन भुजबळ यांचा मोठा गौप्यस्फोट. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज येवल्यात आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली. या भेटीत छगन भुजबळ यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांचा उल्लेख करत मोठा गौप्यस्फोट केलाय. सोनिया गांधी आपल्याला एकेकाळी मुख्यमंत्री करणार होत्या असं छगन भुजबळ म्हणाले. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याबाबत जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. त्यामुळे यावेळीच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मोलाच्या सूचना देखील दिल्या आहेत. ज्यांनी आपलं काम केलं नाही आपण त्यांचं काम करायचं, सर्वांना स बरोबर घेऊन काम करायचं, कोणाविषयी राग ठेवायचा नाही, आपण सगळे एकजुटीने काम करायचं आहे. अडचणीच्या काळात देखील विरोधकांना मदत करणार, कोणाविषयी दुश्मनी विसरून जा, आरक्षणाचा भूलभुलैया संपणार आहे असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. काही लोकांनी अजितदादांना धन्यवाद दिले कारण मला मंत्री केलं नाही. मंत्रिपदं अनेकदा मिळाली, त्यामुळे आता नाही भेटलं त्याचा काही वाद नाही. मी पहिल्यांदा महसूल मंत्री झालो, आता त्यावरून पक्षामध्ये भांडणं सुरू आहेत. विरोधी पक्षनेता झालो त्यावेळी पवारांच्या अपेक्षेपेक्षा जास्त काम केलं. एकोणीसशे नव्याण्णव साली जर काँग्रेस एकत्र असती तर मी शंभर टक्के मुख्यमंत्री असतो. मला सोनिया गांधींपासून अनेकांचे फोन होते की तुम्ही काँग्रेस सोडू नका, तुम्हाला मुख्यमंत्री करणार आहोत, पण मी पवारांच्या सोबत गेलो, असा मोठा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केला आहे.
तुमची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतोय अशा देखील बातम्या येत आहेत. तुमच्याकडनं डोर्स ओपन आहेत का नेत्यांसाठी, चर्चेसाठी, डिस्कशनसाठी?
माझं कोणाशी चर्चा नाही, चर्चा ते समीर भाऊशी करतायत. पण मी तुम्हाला एक सांगतो का, मला मंत्रिपद मिळालं की नाही हा महत्त्वाचा मुद्दाच नाही. ज्या पद्धतीची वागणूक तुम्ही देत आहात काय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. या पक्षामध्ये आपल्या मानसन्मानाची फक्त खुर्चीत बसवलं तिकडे आणून म्हणजे काय मानसन्मान झाला. निर्णय प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, डिसिजन मेकिंग बॉडी ज्याला म्हणतो, ती ह्या तिघांचीच चालते. आम्हाला पत्ताच लागत नाही शेवटपर्यंत, फक्त आम्ही त्यांची ऑर्डर ऐकायची. मला असं वाटतं की बस ठीक आहे, आता आपण आपल्या आपलं मतदार मतदारसंघाचं काम करावं.
साहेब, ओबीसी म्हटलं की भुजबळ साहेब आठवले जातात, परंतु मग नवीन नेतृत्व तयार करण्याची सुरू आहे.
माझ्या शुभेच्छा आहेत ना, काय नवीन नेतृत्व तयार करणार करा, तुम्ही नवीन नेतृत्व तयार करा. जे आहेत ते मागच्या वर्षामध्ये किती वेळा ओबीसीबद्दल बोलले त्याचाही अभ्यास करा.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही असं म्हणताय की मी मतदारसंघापुरतं काम करेल, मात्र महाराष्ट्रातून कार्यकर्ते येत आहेत, ते अपेक्षा व्यक्त करतायत काहीतरी निर्णय आणि भूमिका घ्या, त्यांच्यासाठी काही निर्णय आणि भूमिका
होय, आता जसं सांगितलं आमच्या इथल्या कार्यकर्त्याने, की साहेब, तुम्ही जो निर्णय घ्याल त्याच्या पाठीशी शंभर टक्के आम्ही उभे आहोत. नाशिकला कार्यकर्त्यांना सांगितलं तेच. उद्या आता परत आमचे जे समता परिषदेचे आणि इतर सुद्धा लोक येणार आहेत, लीडर्स येणार आहेत, काय काय सांगतात ते ऐकणार आहेत मी. कारण सगळ्यांना जो काही शॉक बसलेला आहे किंवा वाईट वाटलेलं आहे, तर जे काय झालं ते मला परत परत सांगावं लागणार आहे. त्यातून काय त्यांचं म्हणणं ते ऐकावं लागेल. हां, मग बघू काय करायचं. पण मतदारसंघात जे आहे सेवा करणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.